दिनांक 27 जून 2025 सकाळचे सुमारे 10 वाजले होते. गुजरातमधील अहमदाबाद शहरात पारंपरिक जल्लोषात भगवान जगन्नाथांची भव्य रथयात्रा सुरू होती. रथ ओढला जात होता, भक्तगण जयघोष करत होते आणि डीजेवर भक्तिगीते सुरू होती. पण या भक्तिमय वातावरणात काही क्षणातच घडली एक अनपेक्षित घटना. डीजेच्या कर्कश आवाजात आणि शिट्यांच्या गोंगाटात तिथे उपस्थित 3 हत्ती अचानक बिथरले. हत्ती बिथरले आणि त्यांच्या रस्त्यावर धावण्याने एकच गोंधळ उडाला. नागरिक सैरावैरा पळू लागले. हत्तींपैकी एक हत्ती तर जवळपास 100 मीटरपर्यंत धावत गेला. या गोंधळात 3 ते 4 नागरिक जखमी झाल्याचं वृत्त आहे. मात्र सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. या घटनेची माहिती मिळताच तत्काळ घटनास्थळी वनविभागाचे अधिकारी दाखल झाले. तिन्ही बिथरलेल्या हत्ती नियंत्रणात घेतले आणि मिरवणुकीतून वेगळे करण्यात आले. एकूण 17 हत्ती यापैकी मिरवणुकीचा भाग होते, पण सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बिथरलेले 3 हत्ती माघारी पाठवण्यात आले आणि उर्वरित 14 हत्तींसह रथयात्रा पुन्हा पूर्ववत सुरू करण्यात आली. हत्तीचा अनपेक्षित गोंधळ काही काळासाठी रथयात्रेच्या भक्तिपर्वावर सावली टाकून गेला, पण संयमित यंत्रणा, तातडीची कृती आणि भक्तांची सहकार्याची भावना यामुळे परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. परंपरेचा उत्सव मोठा असतो, पण त्याचबरोबर सुरक्षिततेचं भानही तितकंच आवश्यक आहे. रथयात्रेतील ही घटना त्याचीच एक आठवण बनून राहिली.
अंदर जा, अंदर जा.